राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार शशिकांत शिंदे आपल्याबरोबर आहेत. शशिकांत शिंदेजी, काल मराठा समाज आरक्षणाच्या संदर्भात सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आली, परंतु महाविकास आघाडीचे नेते जे आहेत ते गैरहजर राहिलेले आहेत. त्यांनी बहिष्कार संपूर्ण या बैठकीवरती टाकलेला, त्यावरती सत्ताधारी आक्रमक झालेत. म्हणतात की फक्त विरोधकांना दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून स्वतःची राजकीय पोळी जी आहे ती भाजण्याचं काम विरोधक करत आहेत.
नाही, सत्तेमधल्या असलेल्या प्रमुखांची जबाबदारी असते की ह्या सर्व गोष्टीचा प्रश्न सोडवणे. विरोधक त्यांना सहकार्य करत असतात. पहिल्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये पूर्णपणाने विरोधकांनी सहकार्य करण्याची भूमिका घेतली. सरकार जो निर्णय घेईल त्याला आमचं मदत असेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी जाहीर केलेलं असताना सुद्धा मध्यंतरीच्या काळामध्ये एकदाही सरकारने या बाबतीमध्ये विरोधकांना विश्वासात घेतलं नाही. आणि मग आम्हाला शंका आहे की त्यांच्यामध्येच एकमत नसल्यामुळे एकमेकांच्या कुरघोडी करण्याच्या प्रयत्नामध्ये हा आरक्षणाचा विषय जो आहे चिघळवण्याचा प्रयत्न होतोय. आणि म्हणून आमचं म्हणणं विधिमंडळात चर्चा होऊन द्या काय व्हायची ती, आणि त्यामुळे सरकारची भूमिका स्पष्ट झाल्यावर त्याच्यात आमची भूमिका मांडू अशा प्रकारचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्यात चुकीचं असं मला वाटत नाही.
परंतु सातत्याने विरोधकच म्हणतात की पवार साहेबांनीच एक पत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना लिहिलेलं की संपूर्ण सर्वपक्षीय बैठक होणं गरजेचं आहे, परंतु राष्ट्रवादीचेच नेते या सगळ्या बैठकीला उपस्थित राहत नाही असं.
नाही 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 आपल्याला प्रथमतः सांगतो, पवार साहेबांनी आणि सगळ्यांनी भूमिका घेतली होती की राज्याच्या हितासाठी कुठेही जाती तेढ वाढू नये म्हणून आपण प्रयत्न करताना आमचं सहकार्याची भूमिका असेल. आता स्पष्ट शब्दात आम्ही सांगितलेलं आहे. आता हे सांगितल्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये चर्चा करताना ना विरोधकांना विश्वासात घेतलं ना कोणाला घेतलं. प्रत्येक मुख्यमंत्री गेले, उपमुख्यमंत्री जात आहेत, सगळेजण चर्चा करतायत, मंत्री जात आहेत, चर्चा करतायत, काय काय घडामोडी घडतात याच्यावर सातत्याने बैठक होणं गरजेचं आहे, ते काही घेतलं जात नाही. आणि मग आता गळ्याशी आल्यानंतर मग सर्वांना बोलून घ्यायचं आणि मार्ग काढायचा, देखावा करायचा आणि जे त्यांना करायचं राजकारणात ते निवडणुकीला करायचं, हे त्यांचं ध्येयधोरण आहे. आणि मला वाटतं ते आता त्यांच्या विरोधामध्ये जन्मत जायला लागल्यामुळे आता मग विरोधकांना पण बरोबर घ्यायचा हे नाटक करण्याचा प्रयत्न होतोय.
मनोज जरांगे पाटील राज्यभर शांतता रॅली काढतात आहेत, परंतु बीडमध्ये त्यांना कुठेतरी त्या रॅलीची परवानगी नाही मिळत आहे अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांनी केलं. परंतु धनंजय मुंडे यांनी सांगितलं की अशी कोणतीच या बातमीत तथ्य नाही. परंतु मनोज जरांगे पाटील सातत्याने बीडच्या पालकमंत्री असलेल्या धनंजय मुंडेवरती आरोप करतात आहे की सर्वात जातीयवादी पालकमंत्री जो आहे तो जिल्ह्याला लाभला आहे.
नाही, आता यामध्ये जी जबाबदारी आहे ती सरकार, ते पालकमंत्री या सर्वांची आहे आणि त्यांनी कुठल्याही प्रकारचं जातीय भेद न ठेवता येणाऱ्या सर्व प्रकरणाला फार संयमाने हाताळलं पाहिजे, नाहीतर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे परिणाम होत आहेत ते पडसाद बीडला पण पाहायला मिळाले, सगळीकडे पाहायला मिळत आहेत. आणि म्हणून समन्वय म्हणून सरकारच्या प्रत्येक मंत्र्यांनी सर्वांनी जबाबदारीने त्या ठिकाणी जबाबदारी घेतली पाहिजे आणि मग याची काही झालं तर त्याची जबाबदारी सरकारवर येणार.
धनंजय मुंडे हे जातीयवादी आहे का? ज्या पद्धतीने आपण बीडची लोकसभा निवडणूक सुद्धा पाहिली की संपूर्ण जातीय समीकरणावरती आधारित होते.
नाही, या या या
तुमच्याच पक्षाचे बजरंग सोनावणे जे आहेत ते या सगळ्या निवडणुकीत सुद्धा जिंकून आलेले आपल्याला पाहायला मिळत होतं. मग ही सगळी निवडणूक असेल, हे सगळं राजकारण असेल, हे जातीयवादाकडे नेण्याचं काम पालकमंत्री करतात.
मी असं म्हणणार नाही. बजरंग सोनवणेंना सर्वसामान्य जनतेने, मराठा समाज असेल, ओबीसी समाजाचा आहे, मुस्लिम समाज असेल, सगळ्या समाजाच्या लोकांनी मतं दिलेली आहेत आणि त्यांना एक त्यांच्या या असलेल्या अनेक वर्षाच्या कार्यातून ते निवडून आलेले आहे. महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांच्या सहकार्यातून निवडून आलेले आहे आणि म्हणून तिथे काही घटना घडल्या, ही वस्तुस्थिती आहे की तिथं जातीयवादाचा काही घटना घडल्या आहेत, त्या वाढू नये याची जबाबदारी आता पालकमंत्री आणि सरकारने घेणं गरजेचं आहे.
कृषी मंत्री आता धनंजय मुंडे आहेत, जे तुमचे एकेकाळचे मित्र आहेत, आता सुद्धा मित्र आहेत तुमचे, परंतु अहवाल आला की कृषी खातं जे आहे, कृषीचं संपूर्ण इम्पॅक्ट राज्यामध्ये घसरत चाललेलं आहे. सातत्याने कृषी क्षेत्रात महाराष्ट्र राज्य माघारी जातोय, परंतु आज लगेच दिल्लीमध्ये जाऊन महाराष्ट्र राज्याला सर्वाधिक पुरस्कार, ही तफावत तुम्हाला वाटत नाही?
खरं म्हटलं तर गेल्या काही वर्षापासून ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि शेतकऱ्यांच्या बद्दलची अडचण निर्माण झालेला आहे, त्यामध्ये सरकार गांभीर्य नाही. सरकार फक्त सरकार टिकवण्यासाठी आणि भ्रष्टाचार करण्यासाठी वाढलेला आहे. आज दुर्दैव कदाचित असं पण असेल की आता महाराष्ट्राची निवडणूक आहे, त्यामुळे कृषी मंत्री त्या कृषी प्रधान देश म्हणून, राज्य म्हणून या ठिकाणी त्याला पुरस्कार देण्याचा प्रयत्न केला पण असेल.
परंतु याला सगळ्यात जबाबदार कृषी मंत्री असं वाटत नाही का? ज्या पद्धतीने बातमी पाहिली, बातमी 28 जूनला येते, त्यामध्ये संपूर्ण राज्य कृषी क्षेत्रात पिछेहाट झाली आहे आणि लगेच आज केंद्र स्तरावर पुरस्कार.
की देशात राज्यात पेपर फुटी होते, तसं बक्षीस या पुरस्काराची पण अगोदर फूट झालेली असाल तर दिसतंय.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. होते शशिकांत शिंदे, जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे आमदार आहेत. त्यांचं मत आहे की आता पेपर ज्या ज्या प्रमाणे फुटतात त्याचप्रमाणे बक्षीस देखील फुटत असतील. राज्य हा कृषी क्षेत्रात मागे जात असताना लगेच राज्याला आज दिल्लीमध्ये सर्वात अग्रेसर कृषी राज्य म्हणून पुरस्कार कसा काय मिळतो, त्यामुळे बक्षीस देखील फुटले जातात आहेत आणि कृषी मंत्री जे आहेत या सगळ्या संदर्भात त्यांनी बोलावं असं जे मत आहे ते आमदार शशिकांत शिंदे यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलं. Video journalist Siddhesh Akshay Mankani, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.